मुंबईतून घाटकोपर वर्सोवा मेट्रोमध्ये तांत्रिक बिघाड झालाय. ऐन गर्दीच्या वेळेला प्रवाशांना नाहक मनस्ताप सहन करावा लागतोय. अनेक प्रवासी घाटकोपर मेट्रो स्थानकामध्येच अडकलेले आहेत. सध्या आपण पाहतोय मुंबईतल्या घाटकोपर वर्सोवा मेट्रोमध्ये हा तांत्रिक बिघाड झालेला आहे आणि आत्ताची वेळ ही अर्थातच ऑफिसला जाण्याची आणि त्यामुळे ऐन गर्दीच्या वेळेला प्रवाशांना मात्र प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतोय. सध्याची दृश्य आपण बघतोय, मेट्रो स्थानकावरती प्रचंड गर्दी झालेली आहे. हजारोंच्या संख्येनं घाटकोपर स्थानकावरती, मेट्रो स्थानकावरती हे अडकलेले सगळे नागरिक आहेत. मेट्रोचा प्रवास हा सुकर आहे, सोपा आहे आणि तातडीनं घाटकोपर ते वर्सोवा किंवा अंधेरीपर्यंत जोडणारा हा महत्त्वाचा मार्ग. अधिक माहिती घेऊयात, गणेश पारडे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. गणेश, काय सध्याचे अपडेट्स?
प्रज्ञा, हा सध्या ही जी एक तास झाला, एक तासापासून प्रवासी या ठिकाणी अडकलेले आहेत आणि प्रवासाला जे वेळेवर पोहोचायचं ऑफिसमध्ये ते प्रवासी वेळेवर पोहोचू शकत नाहीयेत, कारण सांगितलं जातं मेट्रोकडनं की हा तांत्रिक बिघाड आहे. त्यामुळे जे वर्सोवाहून घाटकोपरला जाणारे आणि घाटकोपरहून या ठिकाणी येणारे जे प्रवासी आहेत ते मोठ्या संख्येने प्रत्येक आपल्या स्टेशनवर अडकण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे या मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी जी गर्दी आहे, गर्दी देखील पाहायला मिळते स्टेशनवर आणि त्यामुळे प्रवाशांना देखील मोठा ताप सहन करावा लागत आहे. प्रज्ञा.
नक्कीच, धन्यवाद तुर्तास या संपूर्ण माहितीसाठी. तर अर्थातच लवकरात लवकर ही दुरुस्ती व्हावी आणि मेट्रो सुरू व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. अनेक प्रवासी घाटकोपरमध्ये अडकलेले आहेत, ताटकळत उभे आहेत. जवळपास तासभर झालेला आहे, हे सगळेजण अडकलेले आहेत आणि तांत्रिक बिघाडामुळे हे सगळे अडकलेले प्रवासी आपण पाहतोय. तब्बल 1 तासाचा उशीर या सगळ्यांना होतोय.